दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालखंडामध्ये राज्यातील शाळांना एक महत्त्वपूर्ण असे अभियान राबवायचे आहे. त्या अनुषंगाने आज आपण दोन महत्त्वाची पत्र या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीच्या पहिल्या पत्राचा विषय आहे हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस साजरा करण्याबाबत आणि संदर्भ आहे स्कूल शिक्षा व साक्षरता विभाग, शिक्षा मंत्रालय, भारत सरकार यांचे पत्र दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयाच्या संदर्भाधीन पत्राची प्रत त्यासोबतच्या सहपत्राच्या प्रतीसह या पत्रासोबत संलग्न करण्यात आली आहे. संदर्भाधीन पत्रान्वये असे कळविण्यात आले आहे की यावर्षी हर घर तिरंगा अभियान हे दिनांक दोन ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तीन टप्प्यामध्ये आयोजित करण्यात आले आहे. सदर तीन टप्प्यामध्ये करावयाचे कार्यक्रम हे सदर पत्रासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. संदर्भाधीन पत्रातील सूचनानुसार हर घर तिरंगा अभियान राबविण्याबाबत आपल्या स्तरावरून सर्व संबंधितांना सूचना देण्यात याव्यात ही विनंती, असं माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर पत्राची प्रत ही माहिती व आवश्यक त्या कार्यवाहीस्तव शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविलेली आहे. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं असं पहिलं पत्र होतं. हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस साजरा करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे पत्र जाणून घेतले. आता आपण दुसरंही याच विषयाच्या संदर्भातील महत्त्वाचं असणारं पत्र जाणून घेऊया.
पत्र जे आहे ते Government of India, Ministry of Education यांचं दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचं आहे. या पत्रात आपण जाणून घेऊया दोन ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये जे तीन महत्त्वाचे टप्पे केलेले आहेत ते तीन टप्पे कोणते आहेत. पहिला टप्पा आहे दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुसरा टप्पा आहे नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि तिसरा टप्पा आहे तो तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अशा प्रकारचं हे दुसरंही महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर दोन्ही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.